भाजी मंडई परिसरात डांबराचा टँकर पेटला. भर नागरी वस्तीत घडली दुर्घटना. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. भाजी मंडई परिसरातील श्री चेंबर्स नजीक डांबराने भरलेल्या टँकरने अचानक पेट घेतला. श्री चेंबर्स भाजी मंडई परिसरात रस्त्याचे डांबरीकरण करण्याचे काम सुरू होते, त्यामुळे हा टँकर तेथे ठेवण्यात आला होता. परंतु अचानक डांबराच्या टँकरने पेट घेतल्याने आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. भाजी मंडई परिसरात श्री चेंबर्स नजीक कचऱ्याचे साम्राज्यही मोठ्या प्रमाणात आहे. तेव्हा पेटलेल्या डांबराच्या टँकरवरती नागरिकांनी आग विझवण्यासाठी सतर्कता दाखवली नसती तर कचऱ्याने मोठ्या प्रमाणात पेट घेतला असता. नगरपालिकेचे कर्मचारी कामानिमित्त या ठिकाणी येत असतात. कामानिमित्त येणाऱ्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी कामाबरोबर आपल्या स्वतःचेही संरक्षण करावे असे प्रत्यक्षदर्शी पाहणाऱ्या नागरिकांनी येथे भावना व्यक्त केल्या व आग आटोक्यात आल्यानंतर एकच आनंदाने जल्लोष केला. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.